लढेंगे जीतेंगे.
हम लढेंगे जीतेंगे.
हजार तेवीस रोजी मराठा आरक्षणाचे प्रणेते, संघर्ष योद्धा, आदरणीय संघर्षाचं प्रतीक असलेलं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून वनवा पेटला आणि आतापर्यंत जवळपास अडीच कोटी लोकांना सांगायला बी तयार नाही किंवा मान्य करायला देखील तयार नाही की आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले. होय, मला मनोजदादांमुळे कुणबी प्रमाणपत्र मिळाले, मी मनोजदादांमुळे मुळे ओबीसी मध्ये गेलोय, हे अनेक लोक स्वीकारायला देखील तयार नाहीये. भेटलं तरी पण घराच्या बाहेर यायला देखील लोक तयार नाहीयेत. ही आजकाल वस्तुस्थिती वस्तुस्थिती झाली आहे. गरीब आहे, माझा समाज देखील गरीब आहे आणि माझ्या समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत जोपर्यंत कुणबी दाखला त्याला मिळत नाही तोपर्यंत मी ह्या लढ्यामध्ये असणार आहे. भले की मी कुठल्या राजकारणात असेल, समाजकारणामध्ये असेल किंवा कुठल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करीत असेल, पण माझ्या समाजाच्या लढ्यामध्ये माझ्या समाजाचं अस्तित्व टिकलं पाहिजे म्हणून मी लढलं पाहिजे, ही भावना आपल्या मनामध्ये घेऊन प्रत्येक मराठा बांधवांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी आणि आपल्या समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि आपल्या गोरगरीब मुलांचं भविष्य आता आपल्या हातामध्ये आहे. इथे प्रत्येक जण बसलेला आहे, प्रत्येक जणामध्ये ती ताकद आहे. ताकद काय तर चलो मुंबई हा नारा मनोजदादांनी दिला आहे. आणि आपल्याला करायचं तरी काय तर मुंबई इथे मनोजदादा ज्या ठिकाणी उपोषणाला बसतील त्या ठिकाणी जाऊन आपल्याला बसायचंय, बाकी दुसरं कुठलंही काम करायचं नाहीये. त्यासाठी गाव वर्गणी असेल त्याच्या माध्यमातून वर्गणी करून आपल्या गावातील तरुण असेल यांना मुंबईला कशा पद्धतीने पाठवता येईल, घराघरातला एक माणूस कशा पद्धतीने जाता येईल, ही योजना आपण सर्वांनी केली पाहिजे आणि तुम्ही कराल आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना या लढ्यामध्ये साथ द्याल एवढाच माफक आशीर्वाद व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार.
परतूर तालुक्यामध्ये गेल्या महिनाभरापासून एकोणतीस ऑगस्टच्या रॅलीसाठी आम्ही तयारी करणं करत आहोत, गावोगाव फिरत आहोत. परतूर तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावामधून दादांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता आणि मुंबईच्या आंदोलनामध्ये भाग घेण्याकरता प्रत्येक गावातून पाच, चार, तीन, दोन अशा गाड्या निघणार आहेत. काही काही गावातून दहा पर्यंत सुद्धा आकडा गेलेला आहे. अशा पद्धतीनं परतूर तालुक्यातून मराठा समाज हा मुंबईमध्ये धडकणार आहे येत्या एकोणतीस ऑगस्टला. आणि आपण पाहिलं मागची अठरा ऑक्टोबर आंतरवाली सराटीतली सभा आणि नारायणगडावरची सभा, या सभेमध्ये परतूर तालुक्यातून पन्नास ते साठ हजार मराठा बांधव इथं उपस्थित होते आणि त्याच पद्धतीने यावेळेसही पन्नास ते साठ हजाराच्या आसपास मराठा बांधव मुंबईमध्ये उपस्थित राहणार आहे.
आता तुम्ही गावोगाव भेट घेत आहात, कसा उत्साह आहे आणि काय भावना आहेत लोकांच्या?
लोकांच्या भावना अशा आहे की दादांनी स्वतःच्या शरीराचं समाजाला स्वतःचं पूर्ण जीवन वाहिलेलं आहे आणि समाजाला आरक्षण मिळावं, गोरगरिबांच्या मुलांना न्याय मिळावा, त्यांना नोकऱ्या मिळावा, नोकरीमध्ये जावं आणि हे वर्षानुवर्षाचा जो अन्याय हा दूर व्हावा म्हणून स्वतःचं जीवन त्यांनी दावावर लावलेलं आहे. आणि असा निस्वार्थी नेता, असा निस्वार्थी कार्य आपलं आपला जरा संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे जे आहेत हे स्वतः झगडत आहेत, गेल्या दहा वर्षापासून झगडत आहेत, दोन वर्षापासून सतत उपोषण करत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी आहे. त्यांचं ताकद वाढावी, त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि म्हणून मोठ्या संख्येनं प्रत्येक गावामधून उत्साह आहे, लोक दादांच्या पाठीशी आहेत.
काही जण म्हणतायत की आता त्यांची हवा संपली, पाठीमागं राहिलं नाही.
हे जे किती जरी बोंबलत असले, हे विरोधक किती जरी बोंबलत असले, हे सर्वथा चुकीचं आहे. पूर्ण गावामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड जसं त्या मागच्या गेल्या वर्षी कोट्याने समाज मराठा समाज त्या दादाच्या पाठीशी होता तसा आज पण आहे. आणि ती ही जी चुणूक आहे ही येत्या मुंबईच्या ज्या ह्या रॅलीमध्ये हे दिसून येणार आहे. मुंबई आता जाम होणार आहे आणि तिथं यांना याचं कळणार आहे.
मागच्या दोन वर्षामध्ये सरकारनं फक्त वेळ करूपणा केला, आता यावर्षी आरक्षण भेटेल असं वाटतंय का?
यावेळेस यावेळेस सुद्धा वेळ काढूपणा हे सरकार करू शकतं, कारण आता आता जे मुख्यमंत्री आहेत, आता जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस आहेत, या ह्या मागच्या काळामध्ये गेल्या वर्षी ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं होतं आंतरवाली सराटीमध्ये, तिथं ते त्यावेळेस गृहमंत्री होते. गृहमंत्र्यानं संरक्षण द्यायचं असतं, परंतु एका खेडेगावामध्ये दूर मंदिरामध्ये भजन करत असणारे माता माऊल्या यांच्यावर त्यांनी हे आंदोलन इथे का करतात म्हणून लाठी हल्ला केलाय. जालियनवाला बागमध्ये जसं जनरल डायर इंग्रजांना हल्ला केला होता आणि हजारो लोकांचा तिथं बळी घेतला होता, तसंच कृत्य त्यावेळेसच्या ह्या गृहमंत्र्यांकडून झालेलं आहे. परंतु आता ते ह्या राज्याचे प्रमुख आहेत, प्रमुख असल्यामुळे ते आता जबाबदारीने वागतील आणि जबाबदारीने निर्णय घेतील. आता त्यांना प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा आहे. ते म्हणतात की मी ओबीसी समाजासाठीच काम करेल, परंतु हे त्यांचं आता जबाबदारीचं वागणं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी ते असणार आहे आणि त्यांना मराठा समाजाला न्याय द्यावा लागणार आहे आणि ते देतीलच असा आमचा ठाम विश्वास आहे.
आता किती लोक मुंबईच्या दिशेने जातील बरं?
आमच्या परतूर तालुक्यातून पन्नास ते साठ हजार पब्लिक इथून मराठा समाज मुंबईसाठी निघणार आहे. खूप उत्साह लोकांमध्ये आहे. जसं पंढरपूरच्या वारीला लोक जातात आणि सर्व तयारीने जातात, सो सोबत सर्व त्यांचे साहित्य असतं, झोपण्याचं साहित्य असतं, शिधा असतं, जळ जळणाचं जे साहित्य असतं, गॅस असतो, हे सर्व साहित्य मुंबईला घेऊन जाणार आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्व तयारीनिशी लोकांची तयारी झालेली आहे. प्रत्येक गावातून वाहनं आता तयार झालेली आहेत.
म्हणजे आता पंढरीची वारी झाली, आता मुंबईची वारी झाली.
बिलकुल मुंबईच्या वारीच्या ची वारी आता ही जी आहे पहिली दुसरी वारी आहे. गेल्या वर्षी आपली पहिली वारी झालेली आहे, ती वाशीतून परत आली होती. त्यावेळेस आपण विजय उत्सव साजरा केला होता, परंतु नंतर आपल्याला त्याच्यामध्ये त्यांनी फसवण्यासारखा कार्यक्रम झालेला आहे आणि त्या जे परिपत्रक काढलं होतं ते परिपत्रकाची अंमलबजावणी झालेली नाही. त्याची अंमलबजावणी जर झाली तर संपूर्ण मराठा समाजाला याचा न्याय मिळणार आहे आणि ते आता एकोणतीस ऑगस्टला दादा याचा तुकडाच पाडणार आहेत.
पण सरकार म्हणतं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं.
ते दहा टक्क्याच्या आरक्षणाची मागणी मराठा समाजाची नव्हती, दादाची नव्हती, कोणाची नव्हती. कारण हे जे आरक्षण आहे हे न टिकणारं आरक्षण आहे. हे आता जर हे आंदोलन थांबलं, निवडणुका संपल्या की बिलकुल कोणी ना कोणतरी कोर्टात जातं, कोर्टात ती फाईल चालू आहे, एखाद्या तारखेला ते आरक्षण उडलेलं तुम्ही पाहताल. हे मराठा समाजाचा त्याच्यात काही फायदा होत नाही आणि ते आरक्षण रद्द होणार आहे कोर्टामधून, हे शंभर टक्के खरं आहे.
पण मात्र ओबीसी मधून आरक्षणाची मागणी केल्यामुळं ओबीसीचे काही लोक त्याला विरोध करतात.
ओबीसीचे लोक विरोध करणारच ना, त्यांचं त्यांनी आतापर्यंत हा जो ओबीसीचा जो कोटा आहे त्यांनी त्या ओबीसीतल्या ज्या प्रमुख जाती आहेत, दोन तीन जाती, ह्या जातींनी त्याचा भरपूर फायदा घेतलेला आहे. बाकीच्या ज्या मायक्रो ओबीसी आहेत ह्या मायक्रो ओबीसीला याचा फायदा मिळाला नाही, मायक्रो समाजाला त्याचा फायदा मिळाला नाही, मायक्रो ओबीसीला त्याचा फायदा मिळाला नाही. सगळा जो फायदा आहे ओबीसीच्या त्या कोट्याचा ह्या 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 लोकांनी, दोन चार लोकांनी जातीने तो घेतलेला आहे आणि म्हणून त्या जातीतल्या लोकांचा जास्त विरोध आहे. बाकीचा जो ओबीसीचा जो समाज आहे, बाकीचा जो अठरा प्रगट समाज आहे तो टोटल मराठा समाजासोबत आहे आणि मराठा समाजाला ज्या ह्या मागणीला त्यांची पाठिंबा आहे. हे जे दोन चार जे लोक आहेत या लोकांनी दिशाभूल चालवलेली आहे, त्यांचा विरोध आहे. परंतु आपण पाहिलं दोन वर्ष त्यांनी विरोध केला पण त्यांचं काही झालेलं नाही आणि मराठा समाज दोन कोटीनं आज रोजी दोन कोटीनं या आरक्षणामध्ये गेलेला आहे.